भिवंडी तालुक्यातील धामणगाव वडपे चिंचवली खालिंग रस्त्याला तळ्याचे स्वरूप, रस्त्याच्या दुरावस्थेने प्रवासी त्रस्त. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांच्या संरक्षणासाठी जांभोळी जल विभाग अंतर्गत असणाऱ्या भिवंडी तालुक्यातील धामणगाव वडपे चिंचवली खलिंग रस्त्याला तळाचं स्वरूप आल्यानं प्रवाशांना प्रवास करताना त्रासदायक होत आहे. खड्ड्यांमुळे रस्त्यांची झालेली चाळण, सतत पडणाऱ्या पावसामुळे रस्त्याला तळ्याचं स्वरूप आल्यानं भूमिपुत्र, प्रवासी, विद्यार्थी संताप व्यक्त करतायत. तर मुंबई शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आम्ही स्थानिक भूमिपुत्रांनी जमिनी दिल्या, हा गुन्हा केला का, असा संतापजनक सवाल भूमिपुत्र विचारत आहेत. अरुंद अपघाती मोऱ्यात त्यात रस्त्याची झालेली दुरावस्था स्थानिक भूमिपुत्रांना अस्वस्थ करत आहे. जीव मुठीत घालून प्रवास करणाऱ्यांचा आणि स्थानिक भूमिपुत्रांचा उद्रेक होण्याआधीच रस्ता रहदारीसाठी सुस्थितीत करून अपघाती मोऱ्यांना संरक्षण कठडे बांधण्याची मागणी प्रवासी करतायत. या रस्त्याने हजारो प्रवासी प्रवास करत असतात. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मुंबई शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी तानसा वैतरणा धरणातून जलवाहिन्या टाकण्यात आलेल्या आहेत. त्या जलवाहिन्या टाकण्यासाठी भिवंडी तालुक्यातील 50 अधिक गावातील जमिनी संपादित केलेल्या आहेत. त्या जमिनी संपादित केलेल्यामध्ये भिवंडी तालुक्यातील खालिंग, चिंचवली, वडपे, धामणगाव आदी गावातील जमिनी संपादित केलेल्या आहेत. या जमिनी संपादित केल्यानंतर येथील गावातील लोकांना भिवंडी शहरात बाजारपेठ असेल, शैक्षणिक काम असेल, आरोग्य सुविधा असेल, बँकिंग असेल, इतर काही महत्त्वाच्या कामासाठी जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. पण या रस्त्याची आता पावसाळ्यामध्ये एवढी दयनीय अवस्था झालेली आहे का खड्ड्यांचा पाऊस या रस्त्यावर पडलेला अक्षरशः. त्याच्यामुळे येथील प्रवाशांना प्रवास करत असताना रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे अशा भ्रमात जीव मुठीत घालून प्रवास करतात. अशा वेळी जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. वारंवार या रस्त्याने अपघात होत आहे. तरी या बाबीकडे महानगरपालिकेच्या प्रशासनाने, स्थानिक आमदार आहेत, स्थानिक खासदार आहेत, यांनी गांभीर्याने या बाबीकडे लक्ष देऊन हा रस्ता प्रवाशांसाठी, रोजच्या हजारो प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी हा रस्ता रहदारीसाठी, प्रवासासाठी सुरक्षित करावा किंवा चांगला करावा, ही मागणी स्थानिक भूमिपुत्र तसेच असंख्य प्रवासी करत आहेत.